इथं बोला त्याला पण तो काय म्हणतो की आम्ही तुम्हाला चित्रीकरण दाखवू, तुमचं समाधान करू, तुम्हाला डिझाईन दाखवू. त्याच्यानंतर सोबत आहे बच्चावाले, तुम्ही खासदारांचा विषय म्हणजे शब्द टाळता आयुक्त साहेब, एवढा मोठा प्रेशर कोणाचा आला तुम्हाला?
नाही, तयार करून घेतलं आपण, त्याचं एक करून घेतलं. फक्त काय सांगितलं त्यांना, घराची क्वांटिटी काढा, त्याच्या
तुम्ही त्याचं म्हणजे आम्ही काही मूर्ख आहोत का?
त्याच्यानंतर हे स्टेटमेंट जे आहे,
तुम्ही काय सांगितलं की विरोध निरर्थक आहे, म्हणजे आम्ही मूर्ख आहेत का?
मग आम्ही येडे आहेत का
तो विरोधक नाही, घराची संख्या पाहून काढायचं. हे PMC ला आपण जे दिलं ते त्याच्यानुसारच होईल.
साहेब? पहिली गोष्ट तर पत्रकार परिषद घेऊन याचा खुलासा
म्हणजे घरं जास्त
घराची संख्या साहेब तुम्ही आज बघणार,
करा.
तुम्ही ऐकता कोणाचं?
पुढच्या 20 वर्षाचा विचार करा ना. 20 वर्षानंतर एखाद्या कॉलनीत 10 घरं जास्त वाढतील ना.
लॉजिक काय लावलं तुम्ही? ज्यांचं ऐकता त्यांचं लॉजिक काय आहे की जसं आपण नळाचं पाणी देतो, 6 इंची मधून लोकांना पाणी मिळतं, तसं जे महिलाचं पाणी जाईल त्या पाण्याची घनता त्याला आपण देतो, जे प्रेशर पाण्याच्या टाकीमधून, हा ते लॉजिक याला लागू शकतं का?
नाही,
तुम्ही घरातून प्रेशर देणार आहेत का तुम्ही?
ते लॉजिकच नाही त्याला, ते लेवलच आहे, त्याला काही प्रेशर नाही, काही नाही.
हा मग असं लॉजिक दिलं गेलं ना, ज्यांचं तुम्ही ऐकता, ज्यांच्या दबावाखाली काम करता त्यांचं लॉजिक आहे.
मग
ऐकायचा विषय आम्ही ऐकतो कोणाचं, आम्ही PMCच ऐकणार.
आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवायचा का?
टेक्निकल जी गोष्ट जी आहे त्याच्यावरच ऐकणार आपण.
साहेब असं नाही, मग तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, आपला घरकुल योजनाचा 1200 कोटीचा प्रोजेक्ट यांच्यामुळे फेल गेलेला आहे, डीके उद्यान फेल गेलेलं आहे, अमृत योजनाचं पाईपलाईन फेल गेलेली आहे, आणि पुन्हा तुम्ही घडी घडी 500-500 असे 500 कोटी रुपये येतात का घडी घडी?
आपण त्याला ते प्रेझेंटेशन पण करायला सांगितलं होतं PMCचं.
एवढा मोठा फंड येईल का घडी घडी?
नाही
माझी मग कशासाठी तुम्ही 8 तास करताय?
1985 मध्ये जेव्हा अंडरग्राऊंड झाले तिचा गोड भाज्या याच्यामुळेच वाजलेला आहे ना.
नाही, बच्चा बोलू नाही,
बाजू घेताय.
माती टाकू राहिले
नाही, ठेकेदाराच्या बाजूचा विषयच नाही. हे बघा, जिथं बदल पाहिजे तिथं बदल आपण सांगितलं
मला एक सांगा, तुमचे ज्या ठिकाणी नागरिक काम तुमचं बंद पाडतात त्या ठिकाणी तुमचे लोक का जात नाही?
जायला पाहिजे.
नागरिकांचं समाधान करायचं काम कोणाचं आहे? की राजकीय कार्यकर्ते दादागिरी करून ते काम बंद पाडतील का, सुरू करतील का?
नाही, त्यांनी जायचं काही संबंधच नाही.
तुमचे लोक पाठवा ना, तुम्ही माहिती घ्या, त्याला सांगा हरामखोरला त्या कॉन्ट्रॅक्ट कुठं काम अडवणूक झाली काय झाली तिथे आमचे लोक येतील, आमचे टेक्निकल लोक येतील, ते समाधान करतील.
आम्हाला सांग, आम्हाला सांग.
समाधान झालं नागरिकांचं ते करू दे, आमचे काय हरकत नाही, आम्हाला पण पाहिजेच आहे ते.
बरोबर
नदी पात्रापर्यंत पोहोचवण्यासाठी एक डायमीटरचा पाईप 3.25 फूटचा पाईप ते पाणी नाही घेते.
केला तर जवळपास
तुम्ही एका वर्षापासून तिथंच खेळू राहिले साहेब, किती
झालं ना, जवळपास
आम्ही तुम्हाला भुसे
लोकांना
झालं ना.
साहेबांना सुचवलं तिथं ते क्रॉस करा, तिथे रस्त्याला ते याच्या जज क्वार्टर समोर, तिथून 7 फुटीला जोडा, पूर्ण पाणी गेलं असतं.
त्रास होऊ राहिला त्याचा? हा, त्याचा त्रास किती होता आबा लोकांना? पूर्ण काळी माती त्यांनी मग
10 लाखाचं काम 2 कोटी रुपये घातले तुम्ही डिझाईन तरी सक्सेस नाही ते.
आणि पूर्ण काळी माती साहेब आबा
काम तर
किती होतं
साहेब तिथं पूर्ण
गेल्यानंतर होतं, पुढे
तुम्हाला इथून ते वाचनालयापासून आपलं जज क्वार्टर तिथे क्रॉस करायचं पोलीस चौकीपासून, तिथून क्रॉस करून तुम्ही ते वाचनालय आणि तिथून प्रांतांचं निवासस्थानापर्यंत ते आपली भुयारी गटर आहे तिच्यात ते टाकलं असतं त्याला बाय ग्रॅव्हिटी आधी तो नाला होता तो पूर्ण कॉलेज ग्राउंडचं पाणी त्या 60 फुटी रोडने जायचं आणि तुम्ही त्या तिकडे उलट घेऊन चालले तिकडे.
एक एक वर्षापासून ठेवलं.
मंजूर
त्याला आणखी वेगळा खर्च, 2 कोटीची पाईपलाईन म्हणजे 3 कोटीला तुम्ही महानगरपालिकेला घालून टाकलं. तुम्ही काय करायचं 60 फुटीला सांगितलं होतं ना तुम्हाला. आणि मी परत सोशल मीडिया माझं फेसबुक अकाउंट उघडा, मी त्याच्यात तुम्हाला चॅलेंज केलंय कॉर्पोरेशनला, मी 10 लाख रुपयामध्ये त्याचं सोल्युशन काढून देतो, न निघाल्यास 5 लाख रुपये कॉर्पोरेशनला मी भरेल.
यांना टाकलेले आहे ना, स्क्रीनशॉट टाकलेले आहेत मी.
तेव्हा
मग एक वर्षभरचं खेळू राहिले साहेब तुम्ही, काय त्रास आहे त्या लोकांना माहिती आहे का तुम्हाला?
आता तुम्हाला अक्कल नाहीये, अनेक कामांमध्ये सिद्ध झालंय, लोकांना विश्वासात घ्या ना.
हा,
पहिली जी एक्झिस्टिंग अंडरग्राऊंड आहे त्याला जोडा असं म्हणणं होतं.
आणि आता आम्ही ज्याच्यासाठी आलोय ना भुयारी गडर, तर तुम्ही साहेब सर्व पक्षीय लोक त्या दिवशी आले, सगळ्यांना तुम्ही शब्द दिला की मी सगळ्यांचं समाधान करतो, व्हिडिओ चित्रीकरण करतो कॉन्फरन्स हॉलला, तरी तुम्ही दंगेगिरी दादागिरीने लोक पाठवून कामं करताय, याचं काय कारण आहे?
आपण
म्हणजे तुम्ही त्याचे आणि त्याचे स्टेटमेंट देता आयुक्त साहेब निराता, म्हणजे लोक बिंडोक आहेत का?
आणि तुम्ही इथं स्टेटमेंट देता की विरोध निरर्थक आहे, म्हणजे बाकीचे काय मूर्ख आहेत का?
आम्ही बिंडोक आहेत का निवेदन द्यायला? आम्हाला निराकरण ठरवता.
त्यांनी PMC आपण दुरुस्त्या सांगितल्या होत्या पाईपच्या आणि त्यांना प्रेझेंटेशन सांगितलं होतं, त्याचं काय केलं?
आम्हाला 6 इंच मान्यच नाही, 6 इंच कुठे मान्य, ते डिझाईन नवीन करा, काम थांबवा आणि डिझाईन नवीन करा. ते
आणि जिथे जिथे
PMC सांगितलं
कमीत कमी 12 इंची पाहिजे प्रत्येक कॉलनीमध्ये, कमीत कमी.
6 इंच टाकले त्याचं काय? जिथे जिथे 6 इंच त्याचं काय?
मग अहो तुमचा पुरा प्रभाग करून टाकला हो.
हो हो,
याची टेस्टिंग करा आबासाहेब सांगा ते, एक प्रभाग याची टेस्टिंग करा, मग पुढे चला ना तुम्ही. टाकलं ना तुम्ही तिथं
बाकीचं काम थांबव.
तिकडे टाकून झाल्या का
थांबतंय कुठे नाही, यांनी फिरवलं का अधिकाऱ्यांना?
मग
आता आता तुम्हाला ऑब्झर्व करायला वेळ आहे की बा कुठे पाणी थांबतं तुमचं आहे ते
लेवल?
अहो आता एवढे मोठे अधिकारी आहेत, आता अनेक प्रोजेक्ट झाले मालेगाव, त्यांचे सगळे प्रोजेक्ट जवळपास फेल आहेत.
नोंद तर करा.
मग यांना आता कळून गेलं की तुम्ही त्या लायकीचे नाही आहेत, तर मग कमीत कमी आता लोकप्रतिनिधींचं ऐका. आतापर्यंत न ऐकता केलं तुम्ही, तुमची अक्कल चालवली, तुमचं सगळे प्रोजेक्ट फेल झालेले आहेत. मग आता कमीत कमी आताच ऐका लोकप्रतिनिधींचं. ते आम्ही आमच्या जमिनी होत्या, कॉलेज ग्राउंड होतं, वस्ती नव्हती, तिथे एक मोरी होती, त्या मोरीतून ते पाणी 60 फुटीला यायचं, तो नाला होता 60 फुटी, त्या नाल्यावर आपण रस्ता केलेला आहे.
दुसरा माणूस राहतो. हा ना.
मग आता तिथं आपण भुयारी टाकलेली आहे त्याचा निचरा होण्यासाठी, आणि तुम्ही इकडं नेतात, तिकडचं पाणी कॉलेज ग्राउंडला यायचं, कॉलेज ग्राउंड म्हणून ते सडा नाक्याकडे जायचं, आणि तुम्ही उलट तिकडे नेतायत पाणी, आणि तरी सक्सेस होत नाही.
PMCनी काय सर्वे केला का त्याचा? किंवा त्या लोकांची संगत किंवा पावसाळ्यात थोडं थांबून घेतलं पाहिजे. कारण किती चांगलं केलं तरी काही
आता थांबवा.
थोडं नाही, तुम्हाला थांबवावं लागेल.
खराबच होणार नाही पावसाळ्यात.
आता तुम्ही काम करून बघा, आता आम्ही फ्री झालोय दादा, तुम्ही काम करून बघा आता.
आणि
पहिले तर टेक्निकल म्हणजे तुमच्या अधिकाऱ्यांना बोलू, आता पहिले त्यांना ठोकू,
आणि काही तक्रार आली, तक्रार तर आपल्या लोकांनी जायला पाहिजे ना तिथं.
मग कॉन्ट्रॅक्टरचा बेत पाहू. आणि चुका तुम्ही केलेल्या आहेत, सुधारायला तुम्हाला लागतील त्या.
तुम्ही दुसरं जाता ना, आपल्या लोकांनी टेक्निकल टीमनी जायला पाहिजे तक्रार आल्यावर काय तिथं सजेशन त्याप्रमाणे केलं पाहिजे.
अनेक वेळा वॉर्निंग दिलेलं आहे, प्रभाग इंजिनियरला अनेक वेळा सांगितलेलं आहे. आता तुम्ही आम्ही रक्त सांडायला सुद्धा तयार होतो.
तुझ्या लोकप्रतिनिधींचे लोक तिथे येतात, लोकांना प्रेशर टाकायचा आणि काम करून मोकळं व्हायचं.
आपण तर काही करणार नाही, समर्थन नाही ते आमच्याच लोकांनी जायला पाहिजे.
अजिबात नाही. जर तुमच्यात एवढा दम आहे ना, शुक्रवारी तुम्ही जेसीबी माझ्या वार्डात कुठेही लावून दाखवा तुम्ही, चला, आणि तिथं तुम्ही यायचं.
नाही अहो, ते पाईपाची साईज त्या प्रॉपर पाहिजे, त्याप्रमाणे केली पाहिजे.
तुम्हाला तुमच्या पाठीशी कोण येतं ना ते बघतो मी पण बघतो तिथे.
काही तक्रार आली इंजिनियर जायला पाहिजे.
ही अशी दादागिरी चालणार नाही अजिबात.
टेक्निकली काम करा हेच आमचं म्हणणं आहे. आणि आमचं पुन्हा सांगतो, भुयारी गटरला विरोध नाही, पण 6 इंच पाईपची अगरबत्ती लावू देणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
आता काम जरी बंद केलेलं आहे पण यांना बसू नका देऊ, यांना सर्वे करायला लावा पूर्ण मालेगाव शहराचा.
नाही नाही, गाव कामाचे काम तर सध्या पावसाळा आहे, त्यामुळे बंद ठेवणार आहे, त्या विषय
साहेब, तिथे नागरिकांची कोणाचीच मागणी नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही तुमच्या मायपावरमध्ये करायचा प्रयत्न करा, बघू आपण. फक्त मला शुक्रवारपर्यंत वेळ द्या.
जनतेसाठी आम्ही काय माय पावर वापरायची
अहो तुम्ही जे टाकतायत ना स्टेटमेंट देताय दबावाखाली, तुम्ही निरर्थक आहे. कसं निरर्थक हे दाखवतो मी तुम्हाला.
नाही.
चला
निरर्थक म्हणजे ज्या आवश्यकतेप्रमाणे त्याप्रमाणे करून घ्यायचं.
चला,
6 इंचीचे 8 लागेल, 10 इंची लागेल,
साहेब तुम्ही काय म्हणता, अडथळा आणून अर्थ आपण अडथळा आणतोय, तुम्ही असे स्टेटमेंट द्यायचं का?
तुम्ही आमचं सोल्युशन काढा ना, आमचं म्हणणं ऐका ना तुम्ही.
तेच PMC ला आपण पत्र दिलंय, काय लागेल सर्वे करून फेर सर्वे करा, त्याप्रमाणे करा.
हा,
नहीं, ऐसा लग रहा है कि सिटी इंजीनियर साहब मालेगांव शहर का लॉ एंड ऑर्डर खराब करने पे एकदम तुल चुके हैं।
नहीं, ऐसा
साहब, आप ये क्यों नहीं बता रहे कि कितने इंची पाइप डाले जाएंगे वो भुआरी गटर में क्या है डिटेल्स आपके
आम्ही याच्या आधीची ह्या
वो तो टेक्निकल टीम ही बताएंगी ना.
लिए? कौन कौन बताएगा?
ह्या कंपनीने केलेल्या कामांचे आणि यांना बऱ्हाणपूरला यांनी काम केलं आहे, तिथं पण जाऊन आलो मी.
बर
आधी आपल्या याच्यामध्ये याच्या निविदेमध्ये जी काही इगल कंपनी होती यांनी जबलपूरला काम केलं, मी तिथं स्वतः जाऊन आलो, तिथल्या सिटी इंजिनियरला भेटलो.
बर
समजलं का? हे काही सक्सेस विषय नाही आहे. आणि तुम्ही आणखी परत पूर्ण गावाचा सत्यानाश भर पावसाळ्यात लावताय तुम्ही, तुम्हाला अवघड जाणार आहे सगळं.
नाही, पावसाळ्याची अडचण होतेच ती.
तुम्ही पावसाळ्यात तुम्ही खोदाई काम चालू करताय,
आमदार साहेबांना लावू का?
आपण यांना सांगितलं की काम स्पीड कमी करा
तुम्ही
कसं
त्याचा,
तुम्हाला करायचंच आहे तुम्ही थांबा ना, पावसाळा होऊन जाऊ द्या, विश्वासात घ्या,
काय शब्द टाळते हो तुम्ही, रिस्पेक्ट आहे का नाही चेअर?
त्यासोबत सर्वे करून घ्या 1-1.5 महिन्यामध्ये.
ते दिले सर आपण त्यांना.
हां, तोपर्यंत त्यांना थांबा म्हणा.
फेर सर्वे करा आणि तुर्त काम थांबवा.
किती किती घरांची संख्या आहे ते पाईपचं ते पाहून करा ते.
आज माझ्या कॉलनीमध्ये पाठवा यांना, गुडघे आवडलं पाणी ओम
आणि त्या प्रभाग 1 मध्ये जे झालंय ना साहेब, बरं का हो साहेब,
ते लेवलचं वेगळं केलं
महालक्ष्मी कॉलनी लिहून घ्या ते.
पाईपलाईन काढा.
पत्रकार परिषद आपला खुलासा करा ना.
प्रभाग 1 मध्ये जी टाकले ना सगळी पाईपलाईन काढून टाका ती.
साहेब पत्रकार परिषद
नाही, तिचं ट्रायल घेऊ ना, काय सक्सेस होते नाही.
ती आम्हाला मान्य नाही, बिगर विचारता
घ्या ना, ट्रायल घ्या ना, चला ना
ट्रायल घेऊन
केली त्यांनी.
ट्रायल घ्या, चला.
टाकू पहिली, त्यात कसं होतं काय
कधी कधी ट्रायल घेणार? एक माणूस येते तिकडे,
ट्रायल वरती लक्षात येईल काय.
नाही नाही आता हे करू ट्रायल घेऊ,
कधी ट्रायल घेणार तुम्ही?
त्याचा काही रिझल्ट मिळत असेल तर पूर्ण शहराची वाट लावा.
यांची ट्रायल घेऊन टाकू आधी.
1.5 महीने से फिर एक बात बोली जा रही ना साहब, सर्वे हो गया ना अपने
आणि तुमचा खुलासा जो आहे तो राजकीय
नाही नाही
को।
दर्प असल्यासारखा वाटतो.
योजना मागणी प्लास्टिकचे पाईप टाकले
राजकीय विषयच नाही.
वास्तविक ते तुमचं काम नाही आहे खुलासा करणे.
नळ कनेक्शन
आबासाहेब, खुलासा करणं आयुक्त साहेबनं काम नाही.
2 नंबर
कुठल्या भागात?
आपले बीट मुकदम बांधकामचे असो का वालम्यांचे असो, हे कुठलंही नीट काम करत नाही, रिपोर्ट प्रभागला नीट देत नाही. आता अमृत योजना अंतर्गत मागे 56 कोटीचे जे कामं झाले त्याची हद्दवाढीमध्ये सगळी प्लास्टिक पाईप टाकली मध्ये साहेब, प्लास्टिक आपल्या काळात.
हो हो हो, आपल्या काळात.
आणि आता त्याच भागात त्याच्या बाजूला ही अमृतची 6 इंच लाईन, ती पण 6 इंच 8 इंचची, तिला खपाखप 2 नंबर वाले
तो लोक याच्यामध्ये कनेक्शन टाकतायत.
पिण्याच्या पाण्याची म्हणतात.
हा, पिण्याचं कनेक्शन आहे टाकतायत लोक.
तुमची डिस्टर्ब करून टाकली लाईन. त्यांना काय वाटलं, ते रात्रीचं काम करत आहे, पिण्याची पाईपलाईन आहे, त्याला टोचणं चालू होऊन गेलं. ते नाही चुकीचं, आपली लाईन चुकीची आहे.
लोग चुकी के है साहेब.
दिसलं तुम्हाला?
2 नंबर के लाइन इतने दे के रखे कि एक नंबर वालों को पानी नहीं
जे चोरून घेणार असतील ते करत
त्या लोकांना माहिती भूमिगत गटार आहे.
मिल रहा है.
हे कोण, त्यांना काय वाटलं?
चोरून घ्यायचं.
त्यांना काय माहिती भूमिगत गटार आहे का पाईपलाईन आहे?
अरे चोर.
आम्हाला कमीत कमी 12 इंचीच्या पुढच्या लाईनी लागतील तर ती भुयारी गटर आम्हाला पाहिजे, अन्यथा ते भुयारी गटर पैसा परत गेला तरी चालेल.
भविष्यकालीन पॉप्युलेशन वाढेल.
फक्त तुम्ही हा पैसा आम्ही तुम्हाला खर्ची टाकू देणार नाही.
पण ही संख्या वाढली फक्त
500 कोटी परत परत मालेगावला 500 कोटी परत परत मिळणार नाही.
फक्त ही जी संख्या वाढायची फक्त नवीन भागातच होईल ना जास्त. जुन्या भागात तर काही इकडच्या भागात वाढण्याची संख्या घराची कमी राहील.
ऐका ना, नाही नाही, एक मिनिट बरं का.
जो नवीन भाग आहे आपला, नवीन भागातच तेवढी संख्या वाढेल.
अहो, एक मिनिट, आता बघा.
हे सर, मी क्लिअर करतो.
एक मिनिट थांबा, एक मिनिट बापू. तुमचं जे स्टेटमेंट आलं हे करंट स्टेटमेंट. याच्या आधी एक स्टेटमेंट आलं की नागरिकांनी कोणी नारद मुनींच्या नादी लागून या योजनेला विरोध करू नये, म्हणजे आम्ही नारद मुनी. आणि लॉजिक काय ठेवलं की लोकांनी कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनामध्ये ठेवू नये, कारण जसं आपण पिण्याचं पाणी 6 इंची लाईन मधून आपल्या घराघरापर्यंत येतं, तसंच हे 6 इंची लाईन मधून तुमचं हे पाणी सुद्धा निघून जाईल. ते तर 1.5 तासामध्ये सगळ्यांना मिळतं, याला आणखी भरपूर वेळ राहील. मग एक सांगा तुम्ही, पिण्याचं पाण्याची घनता किती असते? आता जे पाणी तुम्ही याच्यातून भुयारी भूमिगत टाकता, त्याची घनता त्याच्यात फरक आहे ना, 10-20 पटीने फरक निघेल.
आहे फरक आहे.
हा पाण्याची घनता कमी असल्यामुळे त्याला आपण पिण्याच्या पाण्यातून आपण टाकीमधून त्याला प्रेशर देत असतो आपण, किंवा काही ठिकाणी ग्रॅव्हिटीने आपण ते पाणी देत असतो.
स्पीड असतो, याला प्रेशर नाही,
आणि असं असताना तुम्ही याला कोणतं प्रेशर देणार आहे? तुम्ही प्रत्येक बाथरूम मध्ये काय प्रेशर देणार आहेत का तुम्ही?
ग्रॅव्हिटीनं जाईल ते, ग्रॅव्हिटी
मग हे तुमचं जर लॉजिक असेल, असं जर तुम्ही लॉजिकने तुम्ही बोलून एक योजना पूर्ण करण्याच्या मागे लागले असाल तर आम्हाला तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते आम्हाला.
नाही. कंटिन्युअस चालू देणार नाही, त्याला हे करायचं नाही.
तुम्ही नागरिकांना एवढं मूर्ख समजून घेतलंय का तुम्ही? इंजिनियर आहात का तुम्ही?
ये अंडरग्राउंड का मसला चालू है, जहां भी सड़कें बन रही है, एक भी जगह आपके लोग एस्टिमेट कॉपी नहीं लगाते। क्यों नहीं लगाते? आपका जो सिटी इंजीनियर से लेके प्रभाग इंजीनियर तक कोई वहां पे विजिट नहीं करता। क्यों नहीं करता? क्वालिटी में काम नहीं हो रहा है. अभी इतनी बारिश है, लोगों को पहले ही चलने के लिए रास्ता नहीं है सर, उसमें और आप सड़कें खोद के छोड़ दे रहे हो. अभी सलाम चाचा रोड पे 4 दिन पहले आ गए हो, थोड़ा सा पूरी रोड खोद के भाग गया. क्या इनके बाप का राज चालू है क्या? जो समझ में आ रहा है कर रहे हैं ये लोग. सर, हम बार बार आपको निवेदन दे रहे हैं.
बारिश बारिश तो अभी कल परसों आई, पहले तो बारिश नहीं थी ना.
सर, हम आपको निवेदन बार बार दे रहे हैं कि एस्टिमेट कॉपी लगाओ. नहीं है क्या आपके जीआर में एस्टिमेट कॉपी लगाना कोई बांध काम की?
नहीं, आप ले लो ना, कौन से ले लो.
क्यों नहीं लगा रहे ये? 10 साल से चिल्ला रहे हो, क्यों नहीं लगा रहे ये?
मागितली की देऊन टाका तुम्ही.
और सर कोई भी अंडरग्राउंड गटर हमारी तरफ नहीं चलेंगी जब तक एक वार्ड का आप सर्वे नहीं कर लेते, सक्सेस नहीं होता। हम आपको रिटर्न में दिया, आप हमको रिटर्न में दीजिए।
ये कुछ लोग लेकिन बोलते हैं हमारे पास,
कुछ एरिया में से गटर ही नहीं है, लोग खड्डा कर रहे ना, तो वहां कर दो उनको,
हाँ, पहले से वहाँ कुछ नहीं है तो वो क्या बोलते हैं कि
एजाज भाई, उससे
उसको
हमारे यहाँ डाल
अपने
खड्डे दो।
दो.
को विरोध नहीं है, लेकिन मेरी बात सुनिए ना, जान आज आप
हाँ बस, गांव में सिटी में।
साहेबांचं स्टेटमेंट.
या विषयावर आमचा एक मिनिट, आम्ही इथं आलोय, जे काही साहेबांनी काढलेले आहे की
बोलो आप उसको उनको कि बोर्ड लगानी हम काम नहीं होने देंगे। ना साहेब।
तक्रार कोणाकडे करायची?
कोण विचारायला गेलं तक्रार नाही, असं तुमचे लोक जाऊन आले का?
तक्रार कोणाकडे करायची?
साहेब, साहेब,
आहे.
जर माझा
20 वर्षापूर्वीच्या मोटारी ग्रामपंचायतीच्या काळातले आतापर्यंत 50 फोन झालेले, विचारून घ्या तुमच्या समोर.
तक्रार कोणा?
तुम्ही म्हणता तक्रार नाही येत. 50 फोन बच्चा साहेबांना केलेले, आजपर्यंत त्या मोटरी बदललेल्या नाही त्यांनी. शिवनगरमधून नाला गेलेला आहे. जर एका वेळेस दांडगा जोरात पाऊस आला तर लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसणार आहे. त्यांना 56 वेळेस मी तो नाला दाखवलेला आहे.
अंतर्गत मालेगाव शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचे काम मंजूर झालेलं आहे. त्यानुसार कामाची सुरुवात झालेली होती. साधारणतः 15 दिवसापूर्वी सर्वपक्षीय निवेदनाद्वारे सदरील कामाबाबत आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये विशेषतः पाईपची साईज कमी असणं किंवा रस्त्यावर खोदाई झाल्यानंतर त्याची माती ताबडतोब उचलून न घेणं, त्यामुळं चिखल होणं किंवा त्याची लेव्हल बरोबर न पाहणं, लोकसंख्येच्या प्रमाणात पाईपची साईज नसणं अशा बाबतीत तक्रारी होत्या. त्या अनुषंगानं आम्ही जे मानवसेवा संस्था आहे PMC यासाठीची, त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे की याबाबत आपण पुनर्सर्वे करावा, घरांची संख्या तपासून तिथं कोणत्या साईजचा आउटलेटचा पाईप लागेल त्याचं महापालिकेला लेखी देऊन त्यानुसार काम करण्याबाबत एक तांत्रिक मार्गदर्शन करावं म्हणून त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यांचं पत्र प्राप्त होताच त्या अनुषंगानं पुढचा निर्णय घेण्यात येईल, पहिली गोष्ट. दुसरं, ज्या भायगाव भागामध्ये बहुतांश काम भूमिगत गटार योजनेचं पूर्ण झालेलं आहे, तर आत्ताच निवेदनकर्त्यांशी झालेल्या चर्चेनुसार सदरील भागामध्ये ट्रायल ताबडतोब घेण्यात यावी, जेणेकरून हे जे पाणी आहे टॉयलेट आणि वॉशरूमचं हे व्यवस्थित पास होतं किंवा नाही याची ट्रायल होईल आणि त्या अनुषंगानं पुढील कामाबाबत निर्णय घेणं सोयीचं होईल. ही झाली दुसरी गोष्ट. तिसऱ्या बाबतीमध्ये महापालिकेनेच निर्णय असा घेतलेला आहे की सध्या पावसाळा आहे, परंतु काही ठिकाणी चांगले रस्ते पण काही ठिकाणी गटारीची व्यवस्था नाही, पावसाच्या पाण्यानं टॉयलेटच्या पाण्यानं तिथं शौचखड्डे वगैरे तयार करून ठेवले. तर काही एरियामधून आम्हाला विरोध आलेला आहे, तक्रारी आलेल्या आहेत, पण काही ठिकाणी नागरिकांची मागणी आहे की तूर्त आमच्याकडं काहीच व्यवस्था नसल्यामुळं आमच्याकडं भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात यावं, जेणेकरून आमचे शौचखड्डे बंद होतील. तर त्या अनुषंगाने महापालिकेनं निर्णय घेतलेला आहे की जिथले काही तक्रारी प्राप्त होतील त्या तूर्त काम ते थांबवावं. ज्या नागरिकांची सध्या इच्छा नाही किंवा पदाधिकाऱ्यांची इच्छा नाही तिथलं काम तूर्त करू नये. आणि ज्या ठिकाणी नागरिकांची किंवा त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असेल की सध्या आमच्याकडे काहीच व्यवस्था नसल्यामुळं भूमिगत गटर योजनेचं काम आमच्याकडं प्राधान्यानं घेण्यात यावं, तर त्यांच्या इच्छेनुसार तिथले कामं सध्या चालू ठेवण्यात येतील.
साहेब, हे 6 इंचच्या संदर्भात लोक म्हणतायत, सर्व पक्षांचं म्हणणं आहे की 6 इंचच्या ऐवजी जास्त टाकावं. आपण त्याच्यावर उत्तर दिलं की हा विरोध निरर्थक आहे, त्याबद्दल काय खुलासा कराल? विरोध निरर्थक होता का काही त्याच्यात आहे योग्य?
नाही, निरर्थक म्हणून नाही. PMC आधी MGPनं ही स्कीम तयार केली होती महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, नंतर ती PMC निघून गेली, त्यानंतर आपण दुसरी PMC लावली. आता सर्वे कदाचित 4-5 वर्षापूर्वी झालेला असावा, स्कीम आता मंजूर झालेली आहे. कदाचित त्यावेळेस घराची संख्या कमी असेल किंवा काय ती परिस्थिती असेल, परंतु आता जर ती परिस्थिती बदलली असेल, घरांची संख्या वाढली असेल त्या भागामध्ये, तर आम्ही आता याचा पुनर्सर्वे नवीन जी PMC आहे मानव सेवा संस्था यांना लेखी पत्राद्वारे कळवलेली आहे आणि त्या अनुषंगानं पण मी निरर्थक या अर्थानं म्हटलो की ज्यावेळेस हा सर्वे करण्यात आला त्या एस्टिमेटप्रमाणे ते काम चालू होतं, परंतु आत्ता जी निवेदनं प्राप्त झाली की आता घरांची संख्या वाढणं किंवा त्या भागातलं पाण्याचं प्रमाण जास्त असणं, त्या अनुषंगानं पाण्याचा जो व्यास आहे पाईपचा तो वाढीव असण्याची गरज, तर आपण याबाबत तांत्रिक मार्गदर्शन PMCकडून घेत आहोत आणि त्यांचा सर्वे होऊन ते आल्यानंतर त्याप्रमाणे निश्चित पुढची कारवाई करण्यात येईल.
सर, निरर्थक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.